नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवकाली शंभर क्विंटल किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. बसमत आवकाली एक हजार दोनशे सदुसष्ट क्विंटल किमान दर दहा हजार दोनशे रुपये, कमाल दर तेरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे रुपये जात आहे. लोकल हळद. जिंतूर जिल्हा परभणी आवकाली अठ्ठेचाळीस क्विंटल किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये जात आहे. नंबर एक हळद. सांगली आवकाली एक हजार चारशे नव्याण्णव क्विंटल किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर सतरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे रुपये जात आहे. राजापुरी हळद. वाशिम अनसिंग.